ओम काली. आजचा व्हिडिओ जो आहे तो काळूबाईच्या 11 मंगळवारचा उद्यापनाचा व्हिडिओ आहे. याआधी मी काळूबाईचं 11 मंगळवारचं व्रत कसं करायचं या संदर्भात एक व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, त्याचाच हा दुसरा भाग आहे. आता इथे पूजा कशी मांडायची ती आधीच्या भागामध्ये सांगितल्यामुळे मी इथे पूजा कशी मांडायची ते सांगितलेले नाही आहे. आता डायरेक्ट आपण सुरुवात करू. काळूबाईचं 11 मंगळवारचं ज्यावेळेस उद्यापन आपण करतो त्यावेळेस 11 सवाष्णं आपल्याला बायका बोलवाव्या लागतात. त्यासाठी त्यांना आधी सांगावा द्यावा लागतो. त्यासाठी त्यांना ज्या दिवशी उद्यापन आहे त्या मंगळवारी सकाळी सकाळी जाऊन त्यांना हळदी कुंकू लावून यावं लागतं. ज्या 11 सवाष्णी आपण सांगितलेल्या आहेत त्यांना सकाळी जाऊन हळदी कुंकू लावून यायचं असतं. त्यानंतर त्यांना उपवास करायला सांगायचा असतो. आता या ठिकाणी झालं असं होतं की मध्यंतरी आपली तुळजापूरची तुळजाभवानी आणि येरमाळ्याची आई येडेश्वरीची यात्रा झाली होती, त्यांचीसुद्धा मला बोळवण करायची होती. त्यासाठी मी हा मंगळवार जो आहे तोच निवडला होता. यामुळे या ठिकाणी मी परडीसुद्धा भरून घेतलेली आहे आणि परडीच्या सवाष्णी आणि काळूबाईच्या 11 मंगळवारच्या 11 सवाष्णी अशा एकूण 16 सवाष्णी मी बायका जेवू घातल्या होत्या. काळूबाईच्या 11 आणि तुळजापूर येरमाळ्याच्या 5 अशा एकूण 16 सवाष्ण बायका मी जेवू घातल्या होत्या. आता इथे ही पूजेची मांडणी सगळी झालेली आहे. आपण रेग्युलर जशी पूजा करतो तशीच यावेळीसुद्धा पूजा करायची असते, काहीही बदल करायचा नाही आहे. पूजा मांडून झालेली आहे, सर्व झालेलं आहे. आता आईसाहेबांची आरती आपण ओवाळून घ्यायची आहे. काळूबाईच्या घटाची आरती. इकडे ह्या बाजूला मी अंबाबाई येडाबाईची परडी भरून घेतलेली आहे. इथे माझं मी ताट लावलेलं आहे येडेश्वरीचं. आरती करून झाल्याच्या नंतर सर्वात आधी आपल्याला नारळ फोडून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हे आपल्याला 11 सवाष्णी बसवायच्या आहेत. त्यासाठी पहिले त्यांना बसायला आसन घालून द्यायचं आहे. आसनावरती प्रत्येक स्त्रीला आपल्याला बसवायचं आहे. यानंतर आपल्याला त्यांची पाद्यपूजा करून घ्यायची आहे. प्रत्येक स्त्रीचे आपल्याला पाय पुजून घ्यायचे आहेत. पायांना पहिले धुवून घेतल्याच्या नंतर अंगठ्यावरती आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे. त्यानंतर त्यांच्या कपाळावरती आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे. या बसलेल्या स्त्रिया म्हणजे साक्षात आई काळूबाईचा अंशावतार असं आपल्याला समजायचं असतं. त्यामुळे मनामध्ये कुठलाही मीपणा न आणता त्यांचे पाय आपल्याला धुवायचे असतात. पायांची पूजा करून घ्यायची आहे. आईसाहेबांची जेवढी आपण सेवा मनापासून करत असतो तेवढ्याच मनापासून आपल्याला या सवाष्ण स्त्रियांची पूजा करायची असते. नाहीतर मी काही ठिकाणी बघतो मनामध्ये काहीतरी त्यांच्या वेगळंच असतं, मनामध्ये अहंकार असतो आणि त्या सवाष्ण पूजायला जातात. तर असं करायचं नसतं.
आईसाहेबांचेच आपण चरण धुवत आहेत अशी भावना मनात आणून आपण त्यांचं यथोचित मानपान करायचा असतो. त्यावरच त्या सवाष्ण स्त्रिया आपल्यावरती खुश होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि तो आशीर्वाद त्यांच्या आत्म्यातून निघालेला आशीर्वाद ज्यावेळेस आपल्याला लागतो त्यावेळेसच आपल्याला यश, बरकत, आपल्या घरामध्ये उन्नती, प्रगती होत राहते. आता एक एक करून 11 जणींचे इथे माझ्या पत्नीने पाय धुवून घेतलेले आहेत, त्यांना हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. आता इथे मी चैत्र पौर्णिमेला झालेली आहे तुळजाभवानीची यात्रा आणि येडेश्वरीची यात्रा, या दोनही यात्रा मी केल्या होत्या. त्यांची बोळवण मला करायची होती, यासाठीच मी हा आजचा दिवस निवडला होता. अशा माझ्याकडे 11 मंगळवारच्या 11 सवाष्णी, आई तुळजापूरच्या अंबाबाई आणि येडेश्वरी या सोबतच मी मळगंगा मातेचं सुद्धा जत्रा केली होती. आणि तुळजापूर येरमाळ्यावरून येताना आम्ही बाळ्याच्या खंडोबाचं सुद्धा दर्शन घेतलं होतं. यासाठी खंडोबाचं सुद्धा 5 पोरं मी जेवू घातली होती. अशा काळूबाईच्या 11 सवाष्णी, तुळजापूरच्या अंबाबाईची, येरमाळ्याच्या येडेश्वरीची आणि आमचं जे ग्रामदैवत आहे जानुबाई आणि मळगंगा यांच्यासुद्धा मिळून 5 सवाष्णी मी बायका अजून जेवू घातल्या होत्या. अशा 16 सवाष्णी, 5 कुमारिका आणि खंडोबाची 5 पोरं अशी मी जेवू घातली होती. 5 कुमारिका या मळगंगा मातेच्या घातल्या होत्या, कारण मळगंगा माता स्वतः कुमारिका अवतारामध्ये तिथे स्थापन आहे. त्यामुळे Nighoj च्या मळगंगेसोबतच पारनेर तालुक्यामध्ये आजूबाजूच्या गावांमध्ये आणखी 7 जणी मळगंगा आहेत. या 7 जणी मळगंगापैकी आमची जी मळगंगा आहे ती Nighoj सोबतच करंदी गावामध्ये स्थायिक असलेली माता मळगंगा ही आमची माझ्या आईच्या माहेरची ग्रामदैवत आहे. त्यासाठी तिच्या आम्ही कुमारिका भोजन घालत असतो. आता सर्व सवाष्णींचे पाय धुवून झाल्याच्या नंतर त्यांना मनोभावे आपण नमस्कार करून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण त्यांना नमस्कार करत असतो त्यावेळेस आपल्या मनामधली जी इच्छा असते ती मनातल्या मनात त्यांच्याजवळ आपल्याला बोलायची असते आणि त्यांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे असतात. आता या ठिकाणी आपल्याला त्यांना ताटं करून द्यायची आहेत. एक गोष्ट सांगायची राहिली माझी, ज्यावेळेस आपण यांना ताटं केलेली आहेत त्याआधी आपण जो काही गुळलायांचा मेन जो प्रसाद काळूबाईचा आहे तो त्यांना पूर्ण वाटायचा आहे. गुळलायांचा प्रसाद वाटल्याच्या नंतर जेवढे काही आपण देवस्थानावरून प्रसाद आणलेले असतात ते प्रसाद त्यांना द्यायचे आहेत. आत्ता मगाशी जो आपण आरती झाल्याच्या नंतर नारळ फोडलेला आहे काळूबाईसाठीचा तो त्यांना वाटायचा आहे. सर्व प्रसाद वाटून झाल्याच्या नंतर त्यांना आपण जे काही स्वयंपाकामध्ये केलेलं आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक असावा शक्यतो. पुरणपोळी आणि भाजी भाकरी ही देवांना, कुठल्याही देवतांना गोडाचा नैवेद्य प्रिय असतो, पण शक्यतो देवींचा जो नैवेद्य आहे तो पुरणपोळीचाच असतो. त्यासाठी आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक 11व्या मंगळवारी करायचा असतो. अशा पद्धतीने 11 जणांना आपण भरपूर मानापानाने जेवू घालायचं आहे. त्यांना जेवण देऊन आपल्याला तृप्त करायचं असतं.
आई काळूबाईचं जे आपण व्रत केलेलं आहे त्या व्रताचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तुम्ही फक्त मनोभावे हे आपल्याला जे व्रत आहे ते करायचं असतं. शंका कुशंका अजिबात काहीही घ्यायचं नाही आहे. जगदंबेची आपण निस्वार्थ सेवा करायची आहे, परंतु जो आपण संकल्प केलेला आहे त्या संकल्पानुसार आपल्याला आपलं फळ मिळतंच मिळतं. जगदंबा ही सर्वांचं भलं करण्यासाठीच उभी आहे, कोणाचंही आईसाहेब वाईट करत नाही. आणि इथे काळूबाईच्या सोबतच काळूबाईच्या राखणदाराचा, गाडीवानाचा, काळूबाईचे जे रक्षक असतील त्यांचाही मानपान करणं त्यावेळेस योग्य असतं. त्यासाठीच धावजी पाटलांच्या इथे मी दहीभाताचा नैवेद्य इथे भरून ठेवलेला आहे. तुमच्या घरात धावजी पाटील स्थापन नसतील तर त्यांच्या नावाने आपण एका साईडला किंवा घराच्या बाहेर, देव्हाऱ्यात जर का नसेल, मागच्या वेळेसच मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, घराच्या बाहेर सुद्धा तुम्ही तो नैवेद्य अर्पण करू शकता धावजी बाबांच्या नावाने. ज्यावेळेस आपण देवीचा नैवेद्य भरू त्याच्यानंतर लगेचच हा नैवेद्य भरायचा असतो. आईसाहेबाच्या या व्रताच्या संबंधित अजूनही बऱ्याच जणांना मनात प्रश्न आहेत, कसं व्रत करावं, स्त्रियांचे जे मासिक धर्म आहेत त्यावेळेस आपण काय करायचं, किंवा व्रत करता करता अडचण आली तर काय करावं, व्रताच्या दिवसामध्ये अडचण आली तर काय करावं, किंवा व्रत झाल्याच्या नंतर अडचण आल्यावरती काय करावं, या सर्व संबंधित ज्या काही प्रश्न असतील त्या संदर्भात मी एक व्हिडिओ बनवून लवकरच सोडणार आहे. त्यामध्ये सविस्तर माहिती जी 11 मंगळवारच्या काळूबाईच्या व्रताची आहे त्या संदर्भात तिथे मी ॲड करणार आहे. नक्की तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि त्याच्यावरती या व्हिडिओवरतीच तुमचे अभिप्राय कळवा. तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील ते या कमेंटद्वारे इथे तुम्ही मांडा, त्या संदर्भात मी एक व्हिडिओ नक्की बनवून ठेवेल. आता या स्त्रियांचं भोजन झाल्याच्या नंतर त्यांना आपण ओटी भरण करायचं आहे. नारळ, ब्लाऊज पीस, एक फळ, तांदूळ, जे काही ओटीचं सामान असतं, गजरे किंवा वेणी, जे काही ओटीचं सामान आपल्याकडे अवेलेबल असेल त्याने आपण त्यांची मनोभावे ओटी भरायची आहे. एकच गोष्ट या व्रतामध्ये किंवा कुठल्याही देवाच्या कार्यामध्ये लक्षात ठेवायची की जी साधी भोळी सेवा जगदंबेला किंवा कुठल्याही देवी देवतांना मनापासून मान्य होते, जेवढं आपण साध्या पद्धतीने करू तेवढं आपण देवापर्यंत ते नक्की पोचते. मन फक्त निर्मळ पाहिजे, अजून काही नाही लागत देवाला. ओटी भरून झाल्याच्या नंतर सर्व स्त्रियांचे आपण पुन्हा एकदा दर्शन घ्यायचं आहे. मनापासून आई काळूबाईचा जय जयकार करून त्यांना आनंदाने हसतमुखाने आपण वाटे लावायचं आहे. एक गोष्ट मला इथे जाणीवपूर्वक सांगावीशी वाटते की आई काळूबाईचं हे जे उद्यापन आहे, हे जे व्रत आहे, मी इथून आधी 2 वेळा केलेलं आहे आणि याचे लागोलाग फायदे मला मिळालेले आहेत. मला याचा जो काय आहे तो अनुभव लगेचच्या लगेच आलेला आहे. जगदंबेचे हे जे व्रत आहे ते माझ्या पत्नीने इथे केलं होतं. व्रताच्या अगदी तिसऱ्या मंगळवारापासूनच त्याची प्रचिती आम्हाला सर्वांना आली.
अशा पद्धतीने इथे काळूबाईचं 11 मंगळवारचं उद्यापन हे माझं पूर्ण झालेलं आहे. व्रताची सांगता इथे माझी झालेली आहे. आता या पद्धतीने मी इथे व्रत केलेलं आहे. या व्रताची आणखी एक पद्धत आहे, ती सुद्धा मी तुम्हाला नंतर सांगेल. आणि जर का तुम्हाला या व्रताच्या संबंधी किंवा उद्यापनाच्या संबंधी कुठलीही गोष्ट समजली नसेल किंवा कळून घ्यायची असेल, त्यासंबंधी तुम्ही मला बिनधास्त कमेंटद्वारे प्रश्न विचारू शकता किंवा माझा नंबरसुद्धा तुम्हाला इथे मेन्शन केलेला आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही त्यावर कॉलही करू शकता, प्रश्न विचारू शकता. तोपर्यंत सर्वांना ओम काली, मांढरच्या काळूबाईचं चांग भलं, जगदंबा सर्वांना चांगली बुद्धी देवो. आशा करतो की सर्वांना व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सर्वात जास्त शेअर आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम काली.